I V F केल्यानंतर जेव्हा प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येते, त्यानंतर सगळेच पेशंट जवळजवळ हा प्रश्न विचारतात की मॅडम, आता आम्ही काय काळजी घेतली पाहिजे, आम्ही आहार कसा घेतला पाहिजे? तर ह्याला खूप सोपं उत्तर आहे. I V F pregnancy म्हणजे खरंच स्पेशल प्रेग्नन्सी आहे, पण त्याला तुम्ही नॅचरल प्रेग्नन्सीसारखंच ट्रीट करा. फक्त एक काळजी घ्या की औषध गोळ्या मात्र वेळच्या वेळेस जशा डॉक्टरांनी सांगितल्या आहेत तशा घ्या, त्याच्यात काही हलगर्जीपणा करू नका. आहार काय घ्यायचा, तर शक्यतो घरात बनवलेलं ताजं अन्नाचं सेवन करा. स्ट्रीट फूड, बाहेरचं जंक फूड, बेकरी प्रोडक्ट्स हे टाळावेत. आणि I V F pregnancy he natural प्रेग्नन्सीसारखी treat केली तर प्रेग्नन्सी जरूर एन्जॉयबल होईल. आणि असेच काही तुम्हाला प्रश्न असतील तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा. Thank you.